नमस्कार, Nagothanyachavlogger या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकुंद ताडकर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये सरशी स्वागत करते आहे. तर आज आहे नवरात्रीमधील दुसरी माल, त्यानिमित्ताने आज आपण चाललो आहे वर्सोवाला, म्हणजे आपले जे ताडकर परिवार आहे त्यांच्यासुद्धा घरी देवांचं दर्शन बाकी आहे. म्हणजे खूप दिवसांचा आपण वाट बघतो ते दर्शन कधी घेतोय. दुसरी गोष्ट, आपण हिंगलाई देवीचं सुद्धा आज दर्शन घेणार आहोत. आपण आपल्या फॅमिलीच्या सोबत म्हणजे आपल्या कुटुंबासोबत चाललेलो आहे मुंबईला, कारण का आपण दुसरी किंवा तिसरीला असताना लहानपणी मुंबई दर्शनला गेलेलो आणि त्याच्यानंतर आत्ता चाललो आहे. म्हणजे खूप आजचा ब्लॉग असणार आहे तो काहीतरी खास होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर पहिले तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तर चला पटकन, बघा आपली 5:30ची ट्रेन आहे. दादा आणि मी थांबलो घरात आणि मम्मी गेलेत पहिलेच पुढे तिकीट काढायला. जोगेश्वरी मातेच्या देवळात खास दर्शनासाठी, कारण का आपला कुठल्या पण प्रवासाची आपण सुरुवात करतो त्या टायमाला आपण आपल्या कुलस्वामीचं दर्शन घेतो. आणि पहिले तर जोगेश्वरी मातेचे तर लायटिंग केलं आहे नवरात्रीनिमित्त बघा. आणि इकडे सर्व हे पारकरी आहेत. तर चला आता आपण पटकन दर्शन घेऊ आणि जाऊ रेल्वे स्टेशनला. तिथे मम्मी पप्पा ऑलरेडी गेलेत अगोदरच. तर चला तुम्हाला पहिले तर आई माऊली दाखवतो. तर आताच आपण ट्रेनमध्ये बसतोय आणि बघा इकडे दादा आणि मम्मी पप्पा बघा आपल्या ह्या बसले. तर चला आता आपण इथून डायरेक्ट पनवेलला गेल्यानंतर भेटू, कारण का सकाळी खूप अंधार असल्यामुळे व्हिडिओ एकदम क्लिअर येत नाही. आता डायरेक्ट पनवेलला गेल्यानंतर भेटू. पण हा उतरलोय पनवेलला, बघा इकडे मम्मी पप्पा आणि दादा आपला. तर चला आता आपण डायरेक्ट वर्सोवाला गेला कीच भेटू, कारण का मध्ये प्रवासामधला व्हिडिओ काढता येईल नाही येईल काय सांगू शकत नाही. हे बघा आता ट्रेनसुद्धा गेलेली आहे. तर चला वर्सोवाला गेला की भेटू. आत्ताच आपण वर्सोवा स्टेशनला उतरलो आहे, हे मेट्रो स्टेशनला, आणि तिथून आता रिक्षा पकडून आता आपण जाणार आहोत हिंगलाई देवीच्या पहिले तर दर्शनाला, आणि नंतर तिथून आपल्या प्रशांत दादाकडे, म्हणजे जे आपले आपले भावकी आहे त्यांचे तर आपण जाऊ. तर चला आजचा ब्लॉग काहीतरी भारी होणार आहे, म्हणजे शेवटपर्यंत बघा. हे बघा आताच रिक्षातून उतरून आता आपण पोहोचलोय वर्सोवा गावाजवळ. हे बघा समोर त्यांची एंट्री, आपले वर्सोवा. आता आपण हिंगलाई देवीच्या दर्शनाला जाऊ.
आणि इथून जवळच मंदिर आहे देवीचा, तर तो दर्शन घेऊ. आणि प्रशांत दादाला पण कॉल केला आहे, तो दादा घरी आहे, त्यांच्या पण घरात जागृत असं देवस्थान आहे, त्याचंसुद्धा दर्शन घेऊ. आणि जे वर्सोवा गावातील जे आपले ताडकर परिवार आहे ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अरे बघा, आता आपण तो हिंगलाई देवीचा दर्शन घेण्यासाठी आता पोहोचलेलो आहे मंदिराच्या एकदम जवळ. बघा इकडे समोरच मंदिर आहे आणि आतमध्ये शूट काढायला परमिशन आहे, असं काय नाही, कोणी शूट करू शकतो. तर चला आता आपण जाऊ आतमध्ये आणि देवीचा घेऊ दर्शन.
आता आपण पटकन जाऊ हिंगलाई देवीचा दर्शन घेऊ. नवरात्रीमधील आईमाऊलीचा रूप तुम्हाला मी दाखवते, तुम्हाला समोर दिसत असेल. तर हिंगलाई देवीचा नवरात्रीमधील म्हणजे दुसऱ्या मालेवरचा रंग बघू शकता, हिरवा रंगलेला आहे साडीने आणि बाजूचा परिसर देवीच्या देवी देवतांचं दर्शन होतंय. आणि जी देवी आहे ते सजवण्याचं काम करतो तो आपला मिनार दादा, तो पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि आईमाऊलीचा सुंदर असा रूप.
आणि मंदिराचा परिसर बघू शकता आतमधला गाभाऱ्यातला. आणि हिंगलाई देवीचा सुंदर असा नवरात्रीमधील रूप. आणि इकडे आहे मिनार दादा आणि दादा देवीचा पुजारी आहे. नवीन घर जो आहे तो मड गावामध्ये आहे आणि तिथे आपण चाललेलो आहे. आणि आता जस्ट म्हणजे थोड्या वेळापूर्वी हिंगलाई देवीचं दर्शन झालं, तर बोलत चला त्यांच्या घरी दर्शन पण घेऊ प्लस हिंगलाई देवीचं पण दर्शन होईल. तर चाललो आहे, मम्मी पप्पा येतात हळू हळू पाठवून. आता आपल्याला बोटीतून जायला लागेल त्या बाजूला. म्हणजे हे बघा, म्हणजे आपण समोर पोहोचलेलो आहे आणि आपल्याला त्या बाजूला जायचं आणि 5 रुपये तिकीट आहे. तर चला आपण जाऊ त्या बाजूला. इथून मडगावात येण्यासाठी बोटीने यायला लागतं आणि त्यासाठी 5 रुपये तिकीट आहे प्रत्येकी. नागेश्वर रहिवासी सेवा, तर आपण ती अशी कमानी आहे, तिथून आता आपण चाललो आतमध्ये म्हणजे मड कोळीवाड्यामध्ये. हे बघा, हा मड कोळीवाडा आहे आणि पुढे आपला प्रशांताचं घर आहे. पोहोचू लगेच, जवळच आहे घर.
नाही बघा, हा जो घर आहे हा आपला प्रशांताचा घर आहे. तर हे बघा, आता आपण आलो वरचं मड गावामध्ये आणि इकडे काकी आहेत देवी, आणि खास आपण देवीच्या दर्शनासाठीच आलो होतो नवरात्रामध्ये. आणि या बाजूला पण देवस्थान आहे, इकडे कालूबाई, इकडे सप्तशृंगी देवी आणि इकडे जीव घरी खास देवीच्या दर्शनासाठी आणि देवीचा दर्शन सुद्धा झाला. आणि प्रशांताच्या आईने अचानकमध्ये आपल्याला जेवण पण बनवला आणि आता जस्ट जेवलो आणि आता आपण परतीच्या प्रवासाला निघतोय. त्या अगोदर त्यांचं म्हणजे संपूर्ण कुटुंब आहे तो आपण तुम्हाला दाखवतोय मी. हे बघा,
समोर बघू शकता वहिनी आणि प्रशांत दादा आहे आणि इकडे प्रशांताची आई आणि हा प्रशांताचा मुलगा म्हणजे दादा तरी करतोय. तर चला मित्रांनो, आजचा दिवस खूप भारी गेला, कारण का आईमाऊलीचा पहिले दर्शन झाला हिंगला देवीचा, त्यानंतर प्रशांताच्या देवी जे ज्यांच्या घरातली देवी आहे तिचंसुद्धा दर्शन झाला. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसोबत. Take care, bye.